मकर संक्रांति विशेष तिळाचे लाडू आज आपण बनवणार आहोत. अर्धा किलोच्या तिळाच्या प्रमाणात आपल्याला इथे लाडू बनवायचे आहेत. हे लाडू एकदम कुरकुरीत आणि खायला मस्त असे लागतात. इथे मी पाक ओळखण्याची अचूक पद्धत आणि शेवटचा लाडू वळेपर्यंत आपला पाक कोरडा होऊ नये यासाठी व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तिळगुळ बनवण्याची अचूक पद्धत मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्याआधी दर्शना किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत.
तिळगुळ बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला 2 वाटी इतके सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. इथे मी पॉलिश नसलेले तीळ वापरलेले आहेत. हे तीळ चवीला तर खूप छान लागतात. तुम्हाला हवं असेल तर पॉलिश केलेल्या तिळाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर वजनाने म्हणायचं झालं तर इथे मी पाव किलो इतके तीळ घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एकदम मंद आचेवर छान असे परतवून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला वेळ काही जास्त लागत नाही. जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटात आपले तीळ छान असे भाजून होतात. पण याला सतत चमच्याने परतवत राहायचं आहे, नाहीतर तीळ खाली जास्त करपू शकतात. तिळाचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आणि तिळाचा तडतड असा आवाज येईपर्यंत आपल्याला हे तीळ सतत परतवून घ्यायचे आहेत. जास्तीत जर तीळ भाजले तर तीळ कडसर होतात आणि त्या तिळाचा कडसरपणा लाडूत उतरतो. त्यामुळे 4 ते 5 मिनिटं आपल्याला याला सतत परतवून घ्यायचं आहे. 4 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा इतकी खसखस घालून घ्यायची आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. आणि पुन्हा याला आता 1 मिनिटभरासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. तर तीळ भाजून आता इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता या तिळाचा कलरसुद्धा बदललेला आहे. तसंच तीळ चटचट उडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आता हे तीळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाल्यावर आपल्याला त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मी इथे 100 ग्रॅम म्हणजेच पाऊण वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे शेंगदाण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला मध्यम ते मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची साल सुटेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे 6 ते 7 मिनिटं छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण बघू शकता शेंगदाणे आपले मस्त असे भाजून झाले आहेत आणि त्याची साल देखील सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आपण हे आता वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता आपल्याला इथे पाऊण वाटी इतकं किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. तेही आता आपल्याला एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं आपल्याला खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटांसाठी खोबरं इथे छान असं भाजलं गेलेलं आहे.
तर आता आपण हे खोबरं ज्या प्लेटमध्ये आपण तीळ काढले आहेत त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता आपण जे शेंगदाणे थंड करायला ठेवले होते त्याच्या आता साला काढून घेऊन ते आता आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. ठेचून घेतल्यामुळे त्याची जाडसर अशी भरड तयार होते. तुम्ही जर मिक्सरला फिरवले तर त्याची एकदम पावडर तयार होईल.
आता ही शेंगदाण्याची भरड आपल्याला तिळांच्याच प्लेटमध्ये एकत्र अशी काढून घ्यायची आहे. त्यामध्येच पाव चमचा जायफळ आणि वेलची पावडर घालायची आणि सर्व मिश्रण हे असं मिक्स करून घ्यायचं.
हे सर्व मिश्रण आधीच मिक्स केल्यामुळे काय होतं तर आपण ज्यावेळी पाक तयार करतो त्यावेळी आपला पाक पुढे न जाता आपल्याला योग्य त्यावेळी हे सर्व मिश्रण एकत्र घालता येतं आणि आपली घाईसुद्धा होत नाही. तर आता हे सर्व पदार्थ छान असे मिक्स झालेले आहेत.
आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवून देऊया.
आता कढई छान गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा इतकं साजूक तूप घालून घेऊया. त्यामध्येच आपल्याला 2 वाटी इतका बारीक कापून घेतलेला गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण जे 2 वाटी तीळ घेतले होते त्याच मापाने आपल्याला 2 वाटी इतका गूळ घालून घ्यायचा आहे. अर्थातच पाव किलो तिळासाठी मी इथे पाव किलो गूळ वापरलेला आहे. इथे मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे इथे लाडू कडक न होता कुरकुरीत असे तयार होतात आणि खायला देखील अगदी मस्त लागतात. इथे तुम्ही गूळ कापून किंवा किसून घेऊ शकता, त्यामुळे आपला गूळ लवकर मेल्ट होतो आणि पाकसुद्धा कडक होत नाही.
आता इथे जे गुळाचे खडे दिसत होते ते आता पूर्णपणे विरघळलेले आहेत. आता गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला हा पाक 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाक टाकून बघूया. तर आपण इथे बघू शकता आपला पाक व्यवस्थित असा तयार झालेला नाही, हाताला जेलीसारखा असा लागत आहे आणि याची गोळीसुद्धा वळली जात नाही, चिकट आहे. त्यामुळे जर अशा पाकाचे लाडू बनवले तर लाडू आपले चिकट होतील आणि ते दातालासुद्धा चिकटून बसतील. आपला हा पाक व्यवस्थित असा तयार झालेला नाही, त्यामुळे आपल्याला हा पाक अजून 1 ते 2 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण बघू शकता गुळाच्या पाकाला छान असा फेस आलेला आहे आणि याचा कलरसुद्धा बदललेला दिसत आहे. तर आता आपण यातला पुन्हा एकदा पाक पाण्यात टाकून बघूया आणि चेक करूया.
तर तुम्ही इथे बघू शकता याची व्यवस्थित अशी गोळी तयार होत आहे आणि ही गोळी वाटीत टाकल्यावर याचा टणकन असा आवाज येत आहे, म्हणजेच आपला पाक व्यवस्थित असा तयार झालेला आहे. तर या स्टेजला आपण आता गॅस बंद करून घेऊया,
जेणेकरून आपला पाक पुढे जाता कामा नये. यानंतर मात्र आपल्याला पुढची प्रोसेस पटापट करून घ्यायची आहे, कारण पाक कडक होईल. त्यामुळे आपल्याला करून घेतलेलं तिळाचं मिश्रण या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व पाक या गुळामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. अगदी हे मिश्रण छान असं एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण मिक्सिंग करून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण लवकर थंड होऊ नये, याचा पाक कडक होऊ नये, त्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी करून घेतले. त्यामध्ये ही कढई ठेवून घेतली आणि एका प्लेटला तूप लावून घेतले, जेणेकरून आपलं हे मिश्रण प्लेटला चिकटणार नाही. आता एका चमच्याच्या मदतीने यातलं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं, ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. चमच्याच्या मापाने घेतल्यामुळे आपल्याला एकाच साईजचे लाडू तयार करता येतात. आता आपण लाडू वळायला घेऊया. त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून हे मिश्रण हातात घेतल्यावर हाताला चिटकत नाही आणि याचे व्यवस्थित असे गोल गरगरीत लाडू तयार करता येतात. बघा, आपल्याला अशाच पद्धतीने छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला असे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. असं मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतल्यामुळे आपल्याला एकाच साईजचे एकाच आकाराचे असे लाडू पटापट तयार करता येतात आणि झटपट आपले लाडू तयार होतात. अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. गरम पाण्यात कढई ठेवल्यामुळे अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत माझं मिश्रण अजिबात कोरडं झालेलं नाही. मी घेतलेल्या साहित्यामध्ये 50 एक लाडू वळून सहज तयार होतात.
तर तुम्हीही या संक्रांतीला अशा प्रकारचे तिळगुळ लाडू जरूर करून पहा आणि ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेलघंटा क्लिक करायला अजिबात विसरू नका. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.